वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून पाखर संकुलास फ्रीज भेट देण्यात आला. डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त नरेंद्र पिसे यांनी हा उपक्रम राबवला.
भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजयुमो शहर मध्य विधानसभा संयोजक नरेंद्र पिसे यांनी पाखर संकुल बालकगृहाला फ्रीज भेट दिला. वाढदिवसानिमित्त हार सत्कार यात अनेकदा मोठ्या प्रमाणावर अनावश्यक खर्च होत असतो, त्यातून पैशांची नासाडी होते. हे टाळून पाखर संकुल बालगृहातील चिमुकल्यांची औषधं, खाद्यपदार्थ ठेवण्यासाठी फ्रीज भेट देण्याचा निर्णय नरेंद्र पिसे यांनी घेतला. त्यानुसार जुळे सोलापूर भागातील पाखर संकुल बालगृहात भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते गुरुवारी फ्रीज प्रदान करण्यात आला. यावेळी पाखर संकुल बालगृहाचे सचिव विजय कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर किरण देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संकल्पनातनं नरेंद्रजी पिसे माझे मित्र यांच्या पुढाकारातनं या ठिकाणी पाखर संकुल या संस्थेला आपल्याला उन्हाळ्याच्या त्रास मुलांच्या औषधी तसंच जे जे काही पाणी असतील, ते गोष्टी असतील, भाजी असतील, यासाठी दूधसाठी त्यांना रेफ्रिजरेटरची गरज होती. आणि हे कळताच माझे मित्र नरेंद्रजी पिसे यांनी माझ्या दिवसांनी माझी त्यांच्या पुढाकार फ्रीज या ठिकाणी दिली आणि स्वतःला समोरची माझी त्यांना त्यांच्या माध्यमातून तरी मदत व्हावं आणि वाढदिवस जरी माझा असला तरी प्रयत्न आणि पुढाकार आणि एक चांगल्या मुलं काही अडचणी आणि आपण काही आपण नाही आणि माझ्या वादामुळं नक्कीच वाढदिवस आणि मला की या सोबत अशाच पद्धतीने या भागात जिल्ह्यातले मुलं.
पाखर संकुल बालकगृह संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी बुवा यांनी या उपक्रमाबाबत संयोजकांचे आभार मानले. या प्रसंगी अकरा प्रकारच्या मिठाईचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजयुमोचे सरचिटणीस बसवराज गंदगे, चिटणीस प्रेम भोगडे, शहर उत्तर मंडल अध्यक्ष शांतेश स्वामी, सचिन लकडे, तुषार घोडके यांच्यासह भाजयुमो कार्यकारिणी सदस्यांची उपस्थिती होती.